नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SP education या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या सेशनमध्ये आपण ठाणे ग्रामीण पोलीस वाहन चालकाच्या परीक्षेत विचारण्यात आलेले तांत्रिक प्रश्न हे पाहणार आहोत. याच्या आधीच्या सेशन्समध्ये आपण इतर जिल्ह्यांचे तांत्रिक प्रश्न हे घेतलेले आहेत. तुम्ही जर ते पाहिले नसतील तर नक्कीच आपल्या चॅनलला जाऊन तुम्ही ते पाहू शकता. ज्या विद्यार्थ्यांचे अजून पेपर व्हायचे बाकी आहेत त्या विद्यार्थ्यांना या प्रश्नांचा नक्कीच परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. तर वळूयात आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. आजचा आपला पहिला प्रश्न आहे, वाहनाची तात्पुरती नोंदणी जास्तीत जास्त किती कालावधीपर्यंत असते? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, 1 महिना. पुढचा प्रश्न पाहूयात. धोकादायकरित्या वाहन चालविण्याकरिता मोटार वाहन सुधारणा कायदा 2019नुसार प्रथम अपराधासाठी किती कारावासाची शिक्षा आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, 1 वर्ष. पुढचा प्रश्न, दारू पिऊन वाहन चालविल्यास मोटार वाहन कायदा 1988च्या कोणत्या कलमानुसार गुन्हा होतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय बी, कलम 185. पहा विद्यार्थी मित्रांनो, या कलमावर परीक्षेमध्ये पहा नेहमीच प्रश्न हा विचारला जात आहे, तर हा कलम प्रत्येकाने लक्षात ठेवायचा आहे. पुढचा प्रश्न, हलके मोटार वाहन प्रकारातील वाहनाचे भाररहित जास्तीत जास्त वजन किती? हलके मोटार वाहन यालाच इंग्लिशमध्ये लाईट मोटार व्हेकल असे म्हणतात, तर त्याचे जास्तीत जास्त वजन किती असते हे आपल्याला विचारलेले आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, 7500 किलोग्रॅम. पुढचा प्रश्न, दारू पिऊन वाहन चालविल्यास मोटार वाहन कायदा 2019नुसार प्रथम अपराधास किती रुपयापर्यंत दंड होतो? योग्य उत्तर आहे पर्याय बी, 10,000 रुपयांपर्यंत. पुढचा प्रश्न, दुचाकी वाहनावर चालकाच्या मागे जास्तीत जास्त किती प्रवासी बसू शकतात? योग्य उत्तर आहे पर्याय ए, 1 प्रवासी. पुढचा प्रश्न पहा, वाहनासाठी कुठल्या प्रकारचा विमा आवश्यक आहे? तर या ठिकाणी पहा योग्य उत्तर आहे पर्याय सी, त्रयस्थ पक्षीय. पुढचा प्रश्न पहा, शाळेजवळ वाहनाची कमाल वेग मर्यादा किती असावी? हा प्रश्न देखील पहा विद्यार्थी मित्रांनो परीक्षेमध्ये वारंवार विचारला जात आहे. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय बी, ताशी 25 किलोमीटर. पुढचा प्रश्न, PUCCचा अर्थ काय? PUCCचा फुल फॉर्म काय होतो? तर पोल्युशन अंडर कंट्रोल सर्टिफिकेट. पर्याय बी याचे करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, रस्त्यावरील चिन्हे ढोबळमानाने किती प्रकारची असतात? योग्य उत्तर आहे पर्याय बी, 3 प्रकारची असतात. ती कोणती असतात? तर एक आहे अनिवार्य चिन्ह, दुसरे आहे सावधगिरीचे चिन्ह आणि तिसरे आहे माहितीपूर्ण चिन्हे. अशा प्रकारे रस्त्यावरील चिन्हे ही 3 प्रकारची असतात. पुढचा प्रश्न, टायरमधील हवा शास्त्रीयदृष्ट्या कधी तपासणे अधिक योग्य राहील? योग्य उत्तर आहे पर्याय बी, टायर थंड असताना.
पुढचा प्रश्न, दुचाकी व खाजगी वाहनाची लायसन्सची वैधता किती असते? योग्य उत्तर आहे पर्याय डी, 20 वर्षे. पुढचा प्रश्न, BS6 हे वाहनामधील तंत्रज्ञान कशासाठी संबंधित आहे? तर या ठिकाणी पहा, योग्य उत्तर आहे पर्याय बी, प्रदूषण उत्सर्जन. पुढचा प्रश्न, BH series registration कोण करू शकतो? उत्तर आहे पर्याय सी, ए व बी दोन्ही. ए आणि बी हे दोन्ही काय आहेत? योग्य उत्तरे आहेत. तर या ठिकाणी पर्याय सी आपले करेक्ट आहे. पुढचा प्रश्न पहा, मोटार वाहनातील ABS तंत्रज्ञान काय आहे? तर ABSचा फुल फॉर्म होतो अँटी लॉक ब्रेकिंग सिस्टीम. पर्याय बी याचे करेक्ट आन्सर आहे. पुढचा प्रश्न, वाहनावरील दोन्ही बाजूला मागे बघण्यासाठी लावलेला जो आरसा असतो तो कोणत्या प्रकारचा असतो? तर योग्य उत्तर आहे पर्याय ए, बहिर्वक्र आरसा. पुढचा प्रश्न, खालील चिन्ह काय दर्शविते? या ठिकाणी आता आपल्याला चिन्हावर प्रश्न विचारलेला आहे. तर हे जे चिन्ह आहे ते काय दर्शविते? पर्याय ए याचे करेक्ट आहे. तर हे जे चिन्ह आहे ते थांबा हे आपल्याला साईन दर्शविते. पुढचा प्रश्न, हे चिन्ह काय दर्शविते? योग्य उत्तर आहे पर्याय बी, मार्ग द्या. पुढचा प्रश्न, हे चिन्ह काय दर्शविते? तर या ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय सी, पादचारी सडक पार. या ठिकाणी पहा, आपले प्रश्न जे आहेत ते संपलेले आहेत. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.